नाशिकमधील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील चिंचोहोळ बोरीपाडा येथील सरपंच प्रल्हाद बोरसे यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या विकास कामांची सर्वत्र चर्चा होत आहे. अतिशय दुर्गम भागात जन्मलेल्या प्रल्हाद बोरसे यांनी अतिशय कठीण परिस्थितीतून पुढे येत आपलं शिक्षण पूर्ण केलं. यामुळेच गोरगरिबी वंचित घटकांच्या समस्या त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून घेतल्या आणि त्या सोडवल्या देखील. जलजीवन मिशन यातून पाणीपुरवठा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुरुस्तीकरण, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील पाण्याचा प्रश्न, गावामध्ये पाण्याची टाकी, BSNL tower, नवीन ग्रामपंचायतीची स्थापना, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची दुरुस्ती तसेच पेवर ब्लॉक बसवण्याचे काम अशी अनेक विकास कामे बोरसे यांनी आपल्या कार्यकाळात केली. याच कार्याची पावती म्हणून NASHIK LOKSHAHINEWS वृत्तवाहिनीच्या वतीने वर्धापन दिनी त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. यावेळी अधिक माहिती प्रल्हाद बोरसे यांनी NASHIK LOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
नमस्कार, मी प्रल्हाद शिवराम बोरसे, ग्रामपंचायत चिंचोहोळ सरपंच.
या क्षेत्रात नसते तर कोणतं क्षेत्र निवडलं असतं?
या क्षेत्रात मी जर नसतं तर मी स्वतःची शेती सांभाळून जनतेची सेवा केली असती.
समाजकार्यात तुम्ही कसे आलात? कौटुंबिक पार्श्वभूमी काय होती?
मी स्वतः ॲम्ब्युलन्स चालक म्हणून सुरुवात केली. सदर काम करीत असताना मला समाजकार्याची आवड निर्माण झाली.
एवढं शिक्षण घेतल्यानंतर इतरांसारखी चांगली नोकरी करावी, मोठ्या शहरात राहावं असं कधी वाटलं नाही?
मला वाटत होते, परंतु माझी कौटुंबिक परिस्थिती गरिबीची असल्याने नोकरी करता आली नाही. मी स्वतः ॲम्ब्युलन्स चालक म्हणून सुरुवात केली. ते करत असताना मला समाजकारणाची हळूहळू आवड निर्माण झाली.
मी प्रशांत रोकडे, प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचोळ येथे औषध निर्माता या पदावर काम करतो आहे. गेल्या 6 वर्षापासून इथे काम करतो आहे. आमचे गावचे सन्माननीय सरपंच साहेब श्री प्रल्हादजी बोरसे यांनी कार्यभार जेव्हापासून हातात घेतला तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणात बदल दिसू राहिला. आमच्या PSCला 5-6 वर्षात पाणी नव्हतं, म्हणजे पाणी होतं परंतु ते फक्त नोव्हेंबर महिन्यापर्यंतच मिळायचं. पण मग आता असं झालं आहे की आम्हाला आता भरपूर पाणी यायला लागलं आहे, पेशंटच्या पण व्यवस्थित चांगल्या सोय व्हायला लागलेल्या आहे. आणि आमचं कुठल्याही पाड्यावरचं पेशंट असो, कितीही लांबचं असो, आमचे सरपंच साहेब जे आमच्याकडे वाहनचालक या पदावर पण काम करतात, परंतु ते त्या पेशंटच्या घरापर्यंत, त्या पाड्यापर्यंत जाऊन पोहोचतात. त्याला डिलेवरीचे असे दुसरं कुठलंही पेशंट असो, ते त्यांना दवाखान्यापर्यंत घेऊन येतात. इथून जर समजा त्याला पेशंटला संदर्भ सेवेसाठी पुढे पाठवायचं असेल तर ते प्रत्येक कामासाठी तत्पर आहेत. आणि आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा पण आहे की त्यांनी असंच काम पुढे करत राहावं.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अजय कापसे. प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचोळ येथे मी वैद्यकीय अधिकारी म्हणून गेल्या 5 वर्षापासून कार्यरत आहे. अतिदुर्गम असा हा भाग आहे, डोंगराळ भाग आहे. या भागात भरपूर साऱ्या अडचणी होत्या. प्राथमिक आरोग्य केंद्राला असतील किंवा गावात असतील, तर आता जे नवनिर्वाचित सरपंच साहेब मान्य प्रल्हादजी बोरसे यांनी जेव्हापासून कार्यभार घेतला, त्यांचा जनसंपर्क एवढा चांगला होता, अडचणी त्यांना माहिती होत्या आणि त्यांनी कार्यभार घेतल्यापासून या अडचणी अतिशय सुरळीतरित्या सगळ्यांच्या पार पडल्या. मग त्यात पाण्याची अडचण असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्राला, शाळाला, गावात प्रत्येक घराला नळ मिळाला, विहिरींचे कामं झाले, रस्त्यांचे भरपूर कामं झाले. पेशंटसाठी तर ते रात्रंदिवस तत्पर असतात सेवा देण्यासाठी, कारण या प्राथमिक आरोग्य केंद्रात ते वाहनचालक या पदावर सुद्धा कार्यरत आहेत. त्यामुळे त्यानिमित्ताने का होईना आणि सरपंच म्हणून सुद्धा रात्रंदिवस पेशंटला आणि लोकांना सहकार्य ते नेहमी करत असतात. या अशा इतक्या अतिदुर्गम भागात प्रत्येक घराला एक नळ मिळाला, प्रत्येकाच्या अडचणी दूर झाल्या. अजून तर भरपूर साऱ्या अडचणी ज्या दूर होतील आणि बऱ्याचशा अडचणी त्यांनी दूर पण केल्या. तर आम्हाला खरंच अभिमान वाटतो की आमच्यातले श्री प्रल्हाद हे जेव्हापासून सरपंच झाले तर या अतिदुर्गम भागातल्या गावाच्या सगळ्या अडचणी त्यांनी आणि त्यांच्या टीमनी, मग विनायक भाऊ असतील किंवा बाकीचे असतील, त्यांनी त्यांच्या टीमनी भरपूर साऱ्या अडचणी दूर केल्या. आणि मेन म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राला 24 तास आता पाण्याची सोय झाली. पेशंटला आम्ही राहतो, आम्हाला पाण्याची नितांत गरज होती आणि आता ती गरज आमची संपली, पाण्याची अडचण आमची संपली. धन्यवाद. तसंच एक आनंदाची गोष्ट की एवढा दुर्गम भाग असूनही आपल्याला माहिती आहे की क्षयरोगाच्या किती अडचणी किंवा क्षयरोग हा किती महावह रोग आहे, पण प्राथमिक आरोग्य केंद्र चिंचोहोळ हे ज्या ग्रामपंचायत अंतर्गत आहे त्या ग्रामपंचायत चिंचोळला आत्ताच 22 मार्च रोजी TB मुक्त ग्रामपंचायतचा पुरस्कारसुद्धा मिळाला. त्यानिमित्ताने ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, आरोग्य कर्मचारी असतील, यांचा कलेक्टर साहेबांच्या हस्ते विशेष सत्कारसुद्धा करण्यात आला. तर ह्या एवढ्या दुर्गम भागामध्ये इतकं चांगलं काम सरपंचांच्या हस्ते होतंय, आरोग्य कर्मचाऱ्यांच्या हस्ते होतंय, गावातल्या लोकांचा पण आम्हाला खूप चांगला सपोर्ट मिळतोय, त्याबद्दल खरंच आनंद वाटतो. ॲक्च्युली TB मुक्त ग्रामपंचायत ही खूप मोठी गोष्ट आहे की पूर्ण ग्रामपंचायत परिसरामध्ये TBचे कुठलेही नवीन रुग्ण नाही आहेत, म्हणून हा पुरस्कार सरपंचांना आता मिळालेला आहे.
माझे नाव हिरामन तुकाराम चौधरी आहे. मी चिंचोळ या गावचा रहिवासी आहे. तर गेल्या 1-1.5 वर्षात चिंचोळमध्ये भरपूर कामं झालेली आहेत. एक शाळा दुरुस्त झाली, ग्रामपंचायत ऑफिस झालं, एक दसक्रियाविधी शेड आलेलं आहे, तिकडे कचरा कुंड्या झाल्या, व्यायामशाळा पण आली, असे भरपूर अजून पाईपलाईनचं रिपेअरिंग पण होणार आहे.
खूप दूरवरून पाणी आणावं लागतं. तेव्हा आम्ही त्यांना जलपरिषदमध्ये हरसूलमध्ये जलपरिषदच्या ठिकाणी आम्ही बोललो की आम्हाला काही नको दुसरं आमच्या गावामध्ये, फक्त पाणी पाहिजे. आमच्या बायांना खूप अडचण होते पाण्यासाठी, वनवन जावं लागतं.
म्हणून त्यांनी आम्हाला त्यांच्या निधीतून एक विहीर बांधून दिली आणि ह्या गावाच्या वरती एक टाकी बांधून दिली आणि घरोघरी नळा पाणी पुरवठा सुरळीत चालू आहे आणि ग्रामपंचायतनी पण घरोघरी नळ देऊन आता आमची पाण्याची उपलब्धता पूर्ण झालेली आहे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, नाशिक.